विरोधी पक्षाला 50 जागा सुद्धा जिंकता आल्या नाहीत म्हणून विधानसभेच्या नियमांनुसार त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळू शकत नाही हे तुम्हाला माहितीच आहे. जर दिलंच तर ती सरकारची मेहरबानी असेल असं सुद्धा आम्ही म्हणतो. कारण जे नियमात नाही ते मागायचं असेल तर विनम्रतेने मागितलं पाहिजे, हा साधा नियम आहे. पण uddhav thackeray तो आपला हक्क असल्यासारखं मागत आहेत. जनतेने जे मतदान केलं तेच धुडकावण्याचा ते प्रयत्न करतायत. ते असं का करत आहेत याला मोठं कारण आहे. प्रश्न फक्त विरोधी पक्ष नेतेपदाचा नाहीये. विरोधी पक्ष नेतेपद किती काळ रिकामं ठेवणार असा प्रश्न त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत विचारला. शिवाय कामरा आणि राहुल सोलापूरकरचे सुद्धा विषय काढला. पण कोणीही त्यांना अर्णब गोस्वामी, केतकी चितळे, नारायण राणे यांची अटक, नौदल अधिकाऱ्याला मारहाण, मनसुख हिरेन खून प्रकरण यावेळी त्यांनी काय भूमिका घेतली होती याबद्दल काहीही विचारलं नाही. याचं आश्चर्य वाटतंय. पत्रकार उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारायला घाबरतात का असं सुद्धा आता वाटू लागलेलं आहे. असो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला उद्धव ठाकरेंना कसली भीती सतावते ते सांगणार आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच उद्धव ठाकरेंच्या या आक्रास्थाळेपणाचं कारण काय असेल ते तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आधी हा बाईट ऐका, मग तुम्हाला समजेल आम्ही काय म्हणतोय ते. eknath shinde यांनी अगदी कमी शब्दात उद्धव ठाकरेंचा छद्मीपणा उघड केलेला आहे.
तुम्ही जेव्हा स्वातंत्र्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारता त्याच्या पुढे एक चार दोन बोटं समोर असतात, तीन बोटं आपल्याकडे असतात. तर मर्चंट नेव्हीतल्या निवृत्त अधिकाऱ्याला बेदम मारताना कुठं होतं तुमच्या हातातलं संविधान? हे लोकांनी पाहिलेलं आहे. प्रणित मोरेला सोलापुरात मारलं तेव्हा कुठं होतं संविधान? त्याचबरोबर केतकी चितळेला तुरुंगात डांबलं तेव्हा कुठं होतं संविधान? मलिष्काच्या गाण्यामुळे तुमचा हजमा बिघडला तेव्हा हातातलं संविधान कुठं होतं? हनुमान चालीसा म्हटली म्हणून राणा दाम्पत्याला आत टाकण्याचं काम पाप केलं तेव्हा कुठं होतं संविधान? खोट्या केसेस उभ्या करून या ठिकाणी नाही वाटतं दोघं इकडे आहेत, पण एकच आहे. अनेकांना देवेंद्रजींसकट तुरुंगात पाठवण्याचा कट रचताना कुठं होतं तुमचं संविधान? उद्योजकाच्या घराखाली बॉम्ब पेरताना कुठं होतं तुमचं संविधान? आणि म्हणून वाजे हा काही लादेन नाही असं म्हणताना कुठं संविधान होतं तुमचं? राणे साहेबांना अटक करताना संविधान आठवलं नाही? कंगना राणावतच्या ऑफिसवर बुलडोजर चालवला होता तेव्हा संविधान आठवलं नाही?
करोना काळात रुग्णांची खिचडी हडप करताना संविधान आठवलं नाही. ज्यांना फडतूस म्हणाले त्यांच्याच पायाशी लोटांगण घालताना.
याबद्दल पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना का काही विचारलं नाही? का पत्रकार संजय राऊतांना या घटनांबद्दल विचारत नाहीयेत? असो, आम्ही हे प्रश्न विचारून आणि त्याची माहिती देऊन तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या काळात महाराष्ट्रातल्या राजकारणाची कशी माती झाली होती ते आठवून देतोय. महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता दिला नाही म्हणून उद्धव ठाकरे आगपाखड करत आहेत. याचं कारण असं आहे की आधीच त्यांच्याकडे उरलेत फक्त 20 आमदार, ते कधीही फुटू शकतात याची त्यांना भीती वाटू लागलेली आहे. पक्षातल्या नेत्यांना शासकीय पदं मिळाली नाहीत तर ते आपली निष्ठा बदलतील असं उद्धव ठाकरेंना माहिती आहे. भास्कर जाधवांनी याआधी आपल्याला क्षमतेनुसार संधी मिळाली नाही असं म्हणत आपल्या मनात जरा वेगळे विचार सुरू आहेत याचे संकेत आधीच दिले होते. त्यांना धरून ठेवण्यासाठी मग उद्धव ठाकरेंनी विरोधी पक्ष नेतेपदासाठी भास्कर जाधवांचं नाव सुचवलं. त्यात भास्कर रावांनी काल देवेंद्र फडणवीस यांच्या सभागृहातल्या संविधानावरच्या भाषणाची जोरदार प्रशंसा केली. इतकंच नाही तर या भाषणाचं पुस्तक बनवून ते सगळ्या सदस्यांना देण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे उद्धव ठाकरे अजूनच चलबिचल झालेत. हा नेताही तिकडे जातो की काय अशी भीती त्यांना वाटू लागलेली आहे. म्हणूनच मग तगड्या बहुमताच्या जोरावर सरकार दादागिरी करतंय वगैरे आरोप करून ते मोकळे झालेले आहेत. म्हणून म्हणते की त्यांना सरकारची मेहरबानी ही पक्ष टिकवण्यासाठी हवी आहे. जनतेच्या प्रश्नांशी काही त्यांना घेणं देणं नाहीये. तिकडे विधान परिषदेतलं त्यांचं पद जाणार आहे. अंबादास दानवेची मुदत ऑगस्टमध्ये संपते. विधान परिषदेत आता उबाठा सेनेचा एकही आमदार निवडून येऊ शकत नाही एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. तिथल्या विरोधी पक्षावर काँग्रेस दावा ठोकणार आहे. त्यामुळे विधान परिषदेत तरी आपल्याला एखादं पद असावं यासाठी ठाकरेंची धडपड सुरू आहे. शरद पवारांचा गट सध्या शांत आहे, कारण त्यांचे फक्त 10 आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे शरद पवार स्वतः वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. त्यांनाही आपला पक्ष टिकवण्याची भीती आहे. त्यांचा एकमेव चेहरा जयंत पाटील सध्या माध्यमात दिसतोय. रोहित पवार सुद्धा वेगळ्या कारणासाठी चर्चेत आहेत. जयंत पाटलांना सुद्धा माझं काही खरं नाही असं म्हणून पवारांच्या गोटात खळबळ माजवलेली आहे. असं सगळं असताना उद्धव ठाकरेंना आता आपल्या 20 आमदारांना सांभाळण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावेच लागणार आहेत. त्यासाठीच ते सरकारची मेहरबानी मागत आहेत. मागा, जरूर मागा, पण बोलण्यात जरा विनम्रता ठेवा. विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं की नाही हे विधानसभा अध्यक्ष ठरवतील. जर त्यांनी दिलंच तर ते उबाठा गटावर उपकार असतील याची जाणीव ठाकरेंना नसेल का? असो, आम्हाला काय म्हणायचंय ते तुम्हाला समजलंच असेल. या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.